दिवसांना मंजूर झाले, खात्यावर कुणा टाकायचं का? त्यांनी हाणले कोणा? काय सांगावं? हा? होय की मग? हाणलेच की मग? हा, त्यांनी हाणलं काय, काही कळा मार्ग नाही आम्हाला.
आधी दादांनी काल का परवाशी बाईट दिली, अवकाळी पाऊस कशामुळे पडला तर म्हणजे आचारसंहितेमुळे पडला. त्या आचारसंहितेचा आणि पावसाचा काय संबंध? तर त्याच्यावर अवकाळी पाऊस.
राजकीय रणधुमाळी, जनसामान्यांच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज रेणापूर तालुक्यातील मोठेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. ज्या मोठेगावामध्ये मनोज जरांगे पाटलाचं जे आंदोलन खडं करण्यात आलं होतं, त्या आंदोलनाला सहभाग म्हणून इथेही आमरण उपोषण येथील नागरिकांनी केलं होतं. त्याच अनुषंगाने आपण या गावी आलेलो आहोत. तर जाणून घेऊया नेमकं या गावचा विकास 10 वर्षामध्ये किती झालेला आहे. काय सांगाल मामा, आज काय किती विकास झालेला आपल्या गावात?
विकास जाऊ दे, आपलं आमचं नाव आलं कुणबी मध्ये, इथं तलाठी आणून लावलं, इथं चौकशीला डबल आले, तहसीलदार मॅडम सगळे आले. आमचं सक्सेस होऊन अजून 4 महिने का नाही, 4-5 महिने झाले. आम्हाला त्यांनी अजून दिलं नाही.
प्रमाणपत्र वाटत
नाही, नाही दिलं. जरा गावाला विचारा, आले का नाही आमचं नाव ते?
दाखल केले.
तर या 5 ते 10 वर्षामध्ये आपल्या शेतीमालाला किती हमी भाव भेटतोय, त्याच्यावर आपण समाधानी आहात का?
नाही नाही, भाव कमी आहे, काहीच नाही भाव. कुठं भाव आहे कुणाला?
10 वर्ष.
हा, एकच भाव आहे. अहो, 4,000, 4,500 सोयाबीन निघायला लागले. हा, अनुदान नाही आम्हाला. किती दिवसांना मंजूर झाले, खात्यावर कुणा टाकायचं का? त्यांनी हाणले कोणा? काय सांगावं? हा? होय की मग? हाणलेच की मग? हा, त्यांनी हाणलं काय, काही कळा मार्ग नाही आम्हाला.
या 10 वर्षामध्ये किती विकास झालेला वाटतं आपल्याला?
तेवढं मला नाही पोर ह्याला बोल, शहाण्या माणसा कसं मन नाही.
बरं, काय सांगाल मामा, आपल्या या 10 वर्षामध्ये काय विकास झाला, किती नेत्यांनी आपल्या गावाला विकासासाठी निधी दिला?
विकासाचा निधी काही आमच्या गावाला तेवढा पोचला नाही आणि काही काम आमचे निमे अर्धेच आहेत, अधुरे काम. आमचा जवळजवळ 25-30 वर्ष आमचा एक शेतरस्ता आहे. जवळजवळ आमच्या मोठे गाव तिथं जवळजवळ 60-70 जनता त्या रस्त्यावर वागते.
चार वेळेस नारळ फोडून गेले.
मग आता आमचे धीरजभाई आमदार आहेत, भिसे नाना होते तेव्हापासून त्यांचं असं असू नाही की आम्ही ह्यांचा रस्ता करू. 10 वर्ष होऊन गेले तरी रस्त्याचं आमचं नाव नाही. 60% गाव आमच्या त्या रस्त्यानं वागते. आमच्या पावसाळ्यामध्ये महिला टोपलं टकुऱ्यावर घेऊन त्याला कितीच महिला चिखलामध्ये पडल्या.
या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये आपला निर्णय काय असेल आपल्या गावचा?
आमचा निर्णय मराठ्याला त्यांना आरक्षणाला विरोध केला. आम्ही त्यांना धडा शिकल्याशी राहणार नाही. आणि त्यांनी त्यांनी शेतकऱ्याचं अनुदान, दुष्काळ हे आमदार निधी म्हणून, आमदार म्हणून काय तिनं केलं नाही, त्यांना बी आपण पुढच्या इलेक्शनला त्यांना बी धडा लावू.
अबकी बार 400 पार हा नारा बीजेपीकडून करण्यात येतो, हा आपल्याला किती पती योग्य वाटतो?
काहीच होत नाही. त्यांची उगाच भूमिका आहे त्यांची. आता उगाच त्यांना बी कळून चुकली की आपलं काही खरं नाही,
ते व्हिडिओ फक्त पाठवा.
म्हणून ते आता त्यांनी घाबरून गेलेत, म्हणून ते 400 पार म्हणाले. त्यांना बी कळून चुकली की त्यांच्या जनता आता भरपूर नाराज आहे. आमच्या गावामध्ये जवळजवळ विद्यार्थी एवढे शिकलेले आहेत, त्यांचं कुठं नोकरीचा पत्ता नाही, कुठं काही नाही. आता तर आमचे ते गावातले म्हणले त्यांच्या आता कुंडली दाखला त्याला 4 महिने होते, मी स्वतः आम्ही दाखल केले तरी त्याला प्रमाणपत्र 4 महिने झालं भेटलं नाही. रोज रेणापूरला जाऊन 2 रोजाला 3 रोजाला चक्रा मार, त्यांना देऊन भेटून बी देत नाहीत म्हणल्यावर त्याला नाही कुंडली त्याचं जाऊ द्या, पण त्याला भेटलं त्याला बी दिलं नाही त्यांनी.
चक्रा मारून Bedhadak awaj कागदपत्र सगळे रेडी आहेत, द्यायला तयार नाहीत.
गेले 4 महिने तिने चक्रा मारू मारू बसले.
रोज हेलपाट्या करून आम्ही बेजार होऊन बसला इथं,
स्वतः मी बी त्याच्यामध्ये चक्रा यांच्या मारलेत तरी त्यांना द्यायला तयार नाही.
द्यायला तयार नाही.
मग तहसीलदार कलेक्टर काय करते पुरावा?
काही नवतरुणी आपल्या सोबत आहेत, या त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं भैया काय सांगाल की सध्याला आपल्या गावामध्ये तरुण वर्ग किती आहे व त्यांच्या शिक्षणाबाबत आपण काय सांगाल की नेमकं ते?
मराठा समाजामध्ये तरुण वर्गाचा आणि बहुतांश तरुण वर्ग असा आहे की सुशिक्षित आहे, त्यांना त्यामध्ये नोकरी मुद्दा हा नोकरीचा नाही, मराठा समाज हा उद्योजक आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, मग आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्याची प्रखर भूमिका मांडलेली आहे. त्या प्रखर भूमिकेमध्ये कुठेतरी त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला, पण मनोज जरांगे पाटील अशी ताकद आहे की कुठल्या नेत्याला आणि कुठल्या मंत्र्याला त्याला तो म्हणणार नाही. त्याच्यामुळे त्यांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे साथ आहे आमची, एक मराठा लाख मराठा. दुसरी गोष्ट, सध्याच्या दुष्काळी परिस्थितीमध्ये कुठलाही नेता कोणत्या दुष्काळ परिस्थितीवर बोलत नाही, हमी भाव नाही. दुसरी गोष्ट, कुठल्याही दुष्काळ परिस्थितीवर कुठं पाणी वाटपाचा कार्यक्रम नाही, कुठं काहीच नाही. कारण सध्या जे मंत्री लोक जे आहेत का त्यांचे सीट जागा ह्याच वाटपामध्ये बसत आहेत. आधी दादांनी काल का परवाशी बाईट दिली, अवकाळी पाऊस कशामुळे पडला तर म्हणजे आचारसंहितेमुळे पडला. त्या आचारसंहितेचा आणि पावसाचा काय संबंध? पण त्याच्यावर म्हणजे अवकाळी पावसावर कुणालाही बोलण्यावर इंटरेस्ट नाही. त्यांना बी आम्ही मतदारांच्या माध्यमातून दाखवू, त्यांच्यामध्ये आम्हाला पण इंटरेस्ट नाही. नक्कीच ह्या टायमाला केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार बदलण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही.
आपल्या गावाने आपल्या जरांगे पाटलांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवत साखळी उपोषण बसवलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
हो, नक्कीच 100 दिवस साखळी उपोषण होतं, त्यांना भरपूर पाठिंबा दिला आणि एक ना एक दिवस दोघं जण साखळी उपोषणाला, दुसऱ्या दिवशी दोघं जण उभा उपोषणाला, असे 100 दिवस साखळी उपोषण होतं.
कंटिन्यू
आणि आंतरवाली सराटीला आम्ही जाऊन त्यांना भरपूर भक्कमपणे पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या कुठल्याही निर्णयाला आमचा भक्कमपणे पाठिंबा आहे.
उघडलेल्या इलेक्शनमध्ये आपल्या गावचा नेमका काय शेड्यूल असेल व ते कोणत्या पक्षाच्या बाजूने जातील?
पक्षाच्या बाजूने नाही, मनोज जरांगे पाटील पक्ष नाही, सध्या पक्ष नाहीच.
भूमिका काय आपल्या याच्यावर?
भूमिका ह्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील ह्याच्या खूप पाठिंबा करतो आम्ही, कारण की ही जी जे हे नेते आहेत, नेते वर्ग, त्यांना कुठल्या आरक्षणचा, कुठल्या सर्वसामान्यांचा ह्यांचा हित नाही.
म्हणून दादा
त्यांना फक्त अडाणी अदानी हेच हित आहे. कारण की एवढं कर्जमाफी, आता ह्याच्यामध्ये आमचे मित्र म्हणले सहकारी की किती तगादा बँकेने लावला आमच्या कर्ज वसुली करण्यासाठी. खरं आहे, हे आता कसं आहे, आम्ही कर्ज घेतलेलं आहे, फेडणार तर नक्की ना, पण एवढा तगादा लावायची गरज नाही. दुसरी गोष्ट अनुदान. ह्यांनी तर असं गव्हर्नमेंट असं एकतर विमा असं होतं 1 रुपयाला भरायचं, म्हणजे फुकट. आधी पैसे भरून आम्हाला देत नव्हते ना, तर रुपयामध्ये काय देणार आहे तर हां? त्यांचा आता परत सचिन भैयाने आमच्या भरपूर उपोषण केला लातूरला, त्यांना कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्यात त्या विम्याच्या ह्याच्यामध्ये कुठे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे नेत्याला कुठेतरी दाबण्याचा आणि कुठे ईडी लाभ लावण्याचा प्रयत्न चालूच आहे. सर्वसामान्याचा नेता कुठंच वर येणार नाही आणि कुठे आणण्याचा न आणण्याचा प्रयत्न आहे. आता सध्या म्हणजे जे स्वराज्याच्या म्हणजे संस्थेच्या इलेक्शन आहे अजून लागले का, त्यांना केंद्राची इलेक्शन महत्वाची आहे, पण स्वराज्याचे महत्वाची नाही. कारण स्वराज्याचा पाया कसा आहे, मुख्य पंचायत समिती, जिल्हा परिषद करणं गरजेचं आहे ना, त्यांना त्याच्यावर गरज नाही.
म्हणजे जनसामान्य व्यक्तींना दडपशाही आणून हुकुमशाही मार्गाने हे सरकार चालत आहे का?
हां, नक्कीच हुकुमशाही मार्गावर चालत आहे. कारण की सध्या सर्वसामान्याचं हित नाही. आज ईडीवर कारवाई, ईडी अशी एक आहे की त्याच्यावर ते कुठंच निकाल दाखवत नाही. आज आजीदादाचा घोटाळा होता, 70 कोटीचा घोटाळा होता, त्याचा घोटाळा कुठे गेला?
ईडी म्हणले कुठे गेला?
हा, अशोक पाटलाचा म्हणजे मुख्यमंत्री अशोक पाटील काँग्रेस नेते, त्यांचा म्हणजे आदर्श घोटाळा कुठे गेला? म्हणजे आले की क्लिअर.
अशोक पाटील काय? अशोक चव्हाण.
अशोक चव्हाण, आदरणीय अशोक चव्हाण जी काँग्रेसचे नेते होते, त्यांना ईडीचा धाक दाखवून लगेच बीजेपीमध्ये गेले. पुन्हा कालचीच गोष्ट लातूरची, म्हणजे हे अर्चनाताई पाटील चाकूरकर, त्यांना ईडीचे कुठे 2 दिवस नोटीस गेले की लगेच ते त्यांचा प्रवेश इकडं फिक्स.
चाकूरकर.
म्हणजे असं ईडीचे धाक दाखवून केजरीवाल सरकार, केजरीवाल नेते एवढे म्हणजे आज सध्या सत्तेमधला मुख्यमंत्री आहे, त्यांच्यावर कुठेतरी दडपशाही केली, त्यांना अटक करून या प्रचार यंत्रणेमध्ये थांबवाय थप्पो करायचं, थप केल्यानंतर ती कुठेतरी त्यांचे उमेदवार कमी येणार, असं ही काहीतरी दडपशाही चालूच आहे. ही हिटलरशाहीकडे सरकार जात आहे. ही आता ह्यांना कुठेतरी तगा दाखवल्याशिवाय सर्वसामान्य ह्यांना चोप बसणार नाही.
नक्कीच सर्वसामान्यांच्या भावना ह्या या सरकारबद्दल, बीजेपी सरकारबद्दल अतिशय उग्र असताना पाहायला मिळत आहेत व या सरकारवरती जनतेचा विश्वास कमी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मी शरद पवार, Bedhadak awajसाठी लातूर.